नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक.
भारतीय मजदूर संघाचे महिला प्रदेश संमेलन अंबानगरीमध्ये होणार संपन्न. देशातील संपूर्ण कामगाराचे सर्वात मोठे संघटन म्हणजे भारतीय मजदूर संघ. जवळपास संपूर्ण देशात अनेक उद्योगात बँक, पोस्ट, रेल्वे, विद्युत, परिवहन, जलसेवा सह संपूर्ण उद्योगात अग्रस्थानी असलेले, ज्याची सदस्य संख्या आपल्या देशात 6 करोडपेक्षा जास्त आहे. जगातील सर्व कामगार क्षेत्रात अग्रस्थानी नेतृत्व असलेले कामगार संघटन म्हणजे भारतीय मजदूर संघ. या संघटनेचे संपूर्ण प्रदेशाचे महिला संमेलन आपल्या अंबानगरीमध्ये स्वर्गीय भाऊ लिमये सभागृह, सिपना इंजिनिअरिंग कॉलेज येथे दिनांक 16 मार्च रविवारला संपन्न होत आहे, अशी माहिती संमेलनाचे मुख्य संयोजक व प्रदेश उपाध्यक्ष श्री राजेंद्रजी दोळ यांनी दिली. या संमेलनाला उद्घाटक म्हणून अखिल भारतीय महामंत्री श्री रवींद्रजी हिमते व प्रमुख उपस्थिती म्हणून माजी खासदार नवनीतजी राणा तसेच अखिल भारतीय उपाध्यक्ष सौ नीताताई चौबे उपस्थित राहणार आहे. 10:30 वाजता संमेलनाचे उद्घाटन अखिल भारतीय महामंत्री श्री रवींद्रजी हिमते यांच्या हस्ते होणार आहे. संमेलनाचे 3 सत्र राहील. प्रत्येक सत्र 45 मिनिटाचे राहील. पहिल्या सत्राचा विषय भारतीय मजदूर संघ 70 वर्षाचा प्रवास याविषयी रवींद्रजी हिमते, राष्ट्रीय महामंत्री, भारतीय मजदूर संघ स्वतः मार्गदर्शन करेल. दुसऱ्या सत्राचा विषय भारत के विकास में महिला की भूमिका याविषयी सौ नीताताई चौबे, अखिल भारतीय उपाध्यक्ष, भारतीय मजदूर संघ या मार्गदर्शन करतील. तिसऱ्या सत्राचा विषय कुटुंब प्रबोधन याविषयी राष्ट्रसेविका समितीच्या सौ विजयाताई टेंबे मार्गदर्शन करतील. प्रत्येक सत्राचे संचालन सौ अर्चनाताई सोवनी करतील. तिसऱ्या सत्रानंतर 2 वाजता स्नेहभोजनाने संमेलनाची सांगता होणार आहे.
राजेंद्र धूळ, भारतीय मजदूर संघ विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष तसेच भारतीय मजदूर संघाच्या विदर्भ प्रदेशाच्या महिला संमेलनाचा मुख्य संयोजक.
भारतीय मजदूर संघ श्रम हीच आराधना या विचारावर चालणारे संघटन, श्रमहित, राष्ट्रहित, उद्योगहित आणि कामगारहित या त्रिसूत्रीवर काम करणारा भारतीय मजदूर संघ. या भारतीय मजदूर संघाला 70 वर्ष पूर्ण होत आहे. या 70 वर्षाच्या पूर्ततेसाठी अनेक कार्यक्रमाचे आयोजन आपल्या भारतीय मजदूर संघाने केलेले आहे. त्यात एक कार्यक्रमाचा भाग म्हणून आपल्या विदर्भ प्रदेशाचे भारतीय मजदूर संघाचे महिला अधिवेशन आपल्या अंबानगरीमध्ये होत आहे. या अधिवेशनाला मुख्य उद्घाटक म्हणून अखिल भारतीय महामंत्री रवींद्रजी हिमते उपस्थित राहणार आहे. सोबतच अखिल भारतीय उपाध्यक्षा नीताताई चौबे, तसेच माजी खासदार नवनीतजी राणा या सुद्धा उपस्थित राहणार आहे. या संमेलनाचे तीन सत्र राहणार आहे. पहिलं सत्र भारतीय मजदूर संघाची 70 वर्षाची गौरवगाथा. दुसरं सत्र म्हटलं म्हणजे भारताच्या विकासात, राष्ट्राच्या विकासात महिलांचा सहभाग आणि तिसरं सत्र राहील ते कुटुंब प्रबोधन. भारतीय मजदूर संघ जसं कामगारांचं हित जोपासतो, तसंच भारतीय मजदूर संघाची सामाजिक बांधिलकी आहे. भारतीय मजदूर संघाची या सामाजिक बांधिलकीचा हा एक भाग म्हणून या 70 वर्ष पूर्ततेच्या निमित्तानं भारतीय मजदूर संघाने आपल्या विदर्भामध्ये दोन कार्यक्रम ठेवलेले आहे. एक महिला संमेलन हे आपल्या अंबानगरीमध्ये होत आहे, दुसरं युवा संमेलन हे नागपूरला होत आहे. या भारतीय मजदूर संघाच्या प्रदेश महिला संमेलनाला कामगार क्षेत्रातील संलग्न संपूर्ण कामगारांनी उपस्थित राहावे, संपूर्ण कामगार महिलांनी उपस्थित राहावे, असे मी मुख्य संयोजक म्हणून आपल्याला आवाहन करतो.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.